मराठीत बोल माझ्या.
नहीं नहीं आएगा.
का नाही? मराठीत बोल.
नहीं आती है. चल, आवाज मत कर, चल आवाज मत कर.
मराठीत बोल. का? मग इथे राहतो कशाला महाराष्ट्रात?
क्यों, तुम्हारा महाराष्ट्र है क्या?
आमचं महाराष्ट्र आहे.
हाँ, चलेगी.
आमचा तुझी बोट करा वर त्याला.
उंगली नीचे करके बात करने की.
तू पण खाली ठेव आणि मराठीत बोल.
हाँ, फिर नीचे कर, नीचे.
मराठीत बोल, मला येत मराठी. मराठीत बोल.
नहीं आती है, नहीं आता, नहीं तू बोला था, चल.
मराठीत बोल, माझी मराठीत बोल.
नहीं नहीं नहीं, हाँ तो बोल, चल.
मला हिंदी नाही समजत, मराठीत बोल.
तू बोलते रहे, बोलते रहे, चल.
चल दाख, मराठीत बोल. काय भाई, तुला भारी पडणार आहे बघा तुला.
हाँ, मराठी बोल, मैं हिंदी बोलता हूँ. हाँ, कुछ नहीं, कुछ नहीं.
तू मराठीत बोल.
हाँ, नहीं नहीं आती है.
मला मराठी नाही.
आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आम्हाला सांगता हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ? कानफट इथंच बसणार.
मराठी माणसाच्या भावना दुखवल्याबद्दल बद्दल हात जोडून माफी मागतो.
मराठी माणसाच्या बाणा इथला हात जोडून माफी हात जोडून माफी मागतो.
हात जोडून माफी मागतो. हात जोडून बोल, राजसाहेबांची माफी मागतो मी.
राज साहेबांनी माफी मागतो.
राजसाहेब ठाकरे यांची माफी मागतो.
राज.
मराठी नववर्ष गुढीपाडव्याच्या दिवशी झालेल्या राजगर्जनाचे पडसाद उमटण्यास सुरुवात झाले. मनसे कामगार सेना चिटणीस Anish Khandagale यांच्या आक्रमकपणामुळे मुजोर परप्रांतीय थंड झाला. मराठी नववर्ष गुढीपाडव्याच्या दिवशी राजगर्जना झाली आणि मनसे सैनिक जोमाला कामाला लागले. मुजोर परप्रांतीय मराठी बोलण्यास सरळ नकार देत आहेत. पाहूया तर मग मुजोर फायनान्स बँक अधिकाऱ्याला मनसे नेते मुंबई शहर अध्यक्ष संदीप देशपांडे, मनसे कामगार सेना अध्यक्ष डॉक्टर मनोज चव्हाण, सरचिटणीस संतोष धुरे, केतन नाईक यांच्या नेतृत्वाखाली मनसे कामगार सेना चिटणीस Anish Khandagale यांनी मनसे स्टाईल माफी मागायला बँक अधिकाऱ्याला भाग पाडले.